नमस्कार, माई किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी संक्रांतच्या तिळगुळाच्या पोळ्या बनवून दाखवणार आहे. एक मी 200 ग्रॅम तीळ घेतलेली, दाण्याचं कूट घेतलेलं आहे, हा गूळ घेतलेला आहे, विलायची पावडर घेतलेली आहे. आता मी तुम्हाला तीळ भाजून दाखवते. आता मंद आचेवरती तीळ भाजून घ्यायची आहे आपल्याला मस्त. आता संक्रांतीचा असं बनवून लाडू बनवायचे, पोळी बनवायची, म्हणजे तुम्हाला खुसखुशीत पोळी अशी मी बनवून दाखवणार आहे आज. आता आपली तीळ पण अशी मस्त भाजून झालेली आहे, एकदम फुगलेली, मस्त भाजून झालेली. आता आपण हे गार करून घेऊ. आता याच्यात मी अर्धा चमचा तूप घालत टाकते आणि त्या तुपावरती मी हे एक चमचा बेसन, तुपावरती एक चमचा बेसन भाजून घेणार. आता आपलं बेसन पण भाजून झालेलं आहे, आपण काढून घेऊ, थंड करून घेऊ. गार झाल्यावर आता मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि मीठ टाकते. त्याच्यात मीठ टाकायचं आणि अर्धा पळी तेल टाकते. आणि हे तेल सगळं एकत्र करून घ्यायचं आणि मस्त छान मळून घ्यायचं आहे. पिठाला चांगलं असं चोळून घ्यायचं ते तेल टाकलेलं. आणि मळून घ्यायचं असं मस्त. आपण पोळीचं पीठ मळतो ना तसं मळून घ्यायचं सैलचं थोडं.
आता पीठ मस्त मळून झालेलं आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेते मी, असं झाकून ठेवते. आता आपण तिळाला चालू बंद चालू बंद करून दळून घ्यायचं आहे. हां, जाडसर थोडं. आता मी हे दाण्याचं कूट, गूळ, आपल्याला जेवढं गोड लागणार तेवढा गूळ घ्यायचा आहे. हां, गूळ, चण्याचं पीठ आणि वेलची पावडर, हे सगळं एकत्र मिक्सरला लावून घ्यायचं आणि बारीक करून घ्यायचं. म्हणजे आपली पोळी पण फाटणार नाही, काय नाही. सगळं एकत्र करून मस्त बारीक करून घ्यायचं याला. आता आपलं हे सारण तिळाचं छान दळून झालेलं आहे मिक्सरला, मस्त बारीक असंच करायचं. आता मी लाटायला घेते पोळ्या. ही थोडी तीळ काढून ठेवलेली मी, ही थोडी तीळ काढून ठेवली वरती लावायला. आता पीठ मस्त मळून झालेलं आहे. आता मी असं एक गोळा घेते, गोळा करून घ्यायचे आपल्याला. आता एक गोळा घ्यायचा असा पिठाचा, त्याच्याशी पारी करायची. अशी बारीक पारी करायची मस्त, मध्ये जाड राहू द्यायचं.
आणि असं हे सारण भरायचं. असं दाबत जायचं सारणाला आणि असं सारण भरायचं जायचं. आणि थोडं असं असं करून घ्यायचं. पिठावरती असं लाटून घ्यायचं. हळूहळू लाटायचं असं, जास्त जोर नाही लावायचा पोळीला. आणि त्याच्यावरती अशी तीळ टाकायची आणि लाटायचं. बघा, आपली पूर्ण काटापर्यंत भरून गेलेली बघा सारणाची. आता आपली पोळी पण लाटून झालेली हे बघा, आणि तवा पण तापलेला आहे आपला. आता एका बाजूला असं शेकून घ्यायचं मस्त. शेकल्यानंतर पलटवायची मग.
आता त्याच्यावरती असं तूप टाकायचं मस्त. तुम्ही तेल टाका, तूप टाका. करपा भाजून घ्यायची, कमी याच्यावरच भाजायची. हां, कमी गॅस करून मस्त छान फुलता. बघा माझी पोळी मस्त फुललेली. बघा गूळ पण नाही वितळलेला आहे. गुळाचं पण सारण बाहेर नाही आलेलं आहे आपल्या पोळीचं. हे बघा छान अशी पोळी झालेली आहे आपली. असं तुम्ही करून बघायचं. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा पोळी किती छान झालेली आपली. ही 4-5 दिवस ही पोळी राहते, मस्त छान राहते, असं कुरकुरीत होते. हे बघा आपली गोड पोळी किती छान तयार झालेली. आता मी सगळ्या पोळ्या करून घेते. असं टोपलीत ठेवायची आपली. बघा आपली पोळी किती छान फुलते बघा, मस्त असं टम फुललेली.
चला, अशा प्रकारे आपल्या तिळगुळाच्या पोळ्या तयार झालेल्या. बघा किती छान झालेल्या, मस्त एकदम असं मस्त. तर सारण पण पूर्ण असं भरलेलं आहे, असं कुठे दिसत नाही आहे, असं मस्त भरून झालेलं आहे आपलं सारण. तसंच तुम्ही बी करून बघायचं आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.